Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
गेल्या मे जून महिन्यात भारती एअरटेल कंपनीकडून बाऱ्हे ते सुरगाणा रस्त्यावरील कासटबारी दांडीची बारी दरम्यान भूमिगत केबल लाईन टाकण्यासाठी काम करण्यात आले होते. त्यासाठी खोदलेली नाली रविवारी झालेल्या मुसळधार पावसात सायंकाळी 5 वाजता वाहून गेल्याने या रस्त्यावरून जाणाऱ्या प्रवाशांना जीव घेणारी ठरत आहे. याबाबत अनेक दुचाकी चालकांचा अपघात होता होता वाचला आहे. भारती एअरटेल कंपनीवर व संबंधित कंपनीच्या ठेकेदारावर कामात हलगर्जीपणा केल्याबाबत गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी बाऱ्हे येथील सामाजिक कार्यकर्ते देविदास गावित, त्र्यंबक ढेपणे, महेंद्र राऊत, दीपक महाले, भास्कर वाडरे यांनी केली आहे. दरम्यान या मार्गावर ठिकठिकाणी नाल्या खचल्याने सार्वजनिक बांधकाम विभाग सुरगाणा अधिकारी जगदीश वाघ यांनी तात्पुरत्या स्वरूपात उपाययोजना करत असल्याची माहिती फोन लाईनवरून महाराष्ट्र क्रांती न्यूजला दिली आहे. अशाच प्रकारे अभोणा बोरगाव मार्गावर देखील याच ठेकेदारामार्फत या कंपनीमार्फत कामे करण्यात आली आहेत. त्या ठिकाणी देखील अशाच प्रकारचा धोका निर्माण होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागाने या कंपनीला वेळीच सूचित करणे तितकेच गरजेचे आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.